और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करून फरार झालेल्या एका सराईत गुन्हेगाराला विठ्ठलवाडी पोलिसांनी अटक केली आहे. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका रिक्षातील प्रवाशांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरीचा प्रकार घडला होता. चाकूचा धाक दाखवून एकवीस हजार रुपये आरोपीने लुटले होते. घटनेचा गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी हा फरार होता. पोलिसांनी गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कॅम्प चार मधील सर्टिफाय हायस्कूलच्या बाजूला सापळा रचून संजय रतन राठोड ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीकडून एकवीस हजार रुपये चोरीचा मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेला चाकू पोलिसांनी हस्तगत केलाय.
नमस्कार. अ, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा घडला होता. यामध्ये दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सदरच्या आरोपीने या अ, रिक्षामधील अ, इतर सहप्रवाशांना चाकूचा धाक दाखवून लुटले होते. त्यांचे जवळपास एकवीस हजार रुपये अ, त्यांनी ओढून नेले होते. त्या अनुषंगाने विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अधिकारी कर्मचारी तपास करत होते. अ, गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने त्यांनी सदर जो अनोळखी आरोपी होता त्या त्याची ओळख पटवली आणि त्याला अ, आज रोजी गुन्ह्यात अटक केलेली आहे. गुन्ह्यात वापरलेले हत्यार, त्यानंतर अ, त्यांनी जबरीने नेलेले एकवीस हजार रुपयाची रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. पुढील तपास जे आहे ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी करत आहेत. यामध्ये अ, या इसमावरती आणखी काही गुन्हे आहेत का याचीही तपासणी करत आहे.
दरम्यान न्यायालयात हजर केलं असता एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी अधिकचा तपास विठ्ठलवाडी पोलीस करतायत. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.